राज्यसभेवरचे खासदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे स्वयंघोषित नेते हे सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही ना काही वादग्रस्त विधान करण्यामध्ये सुप्रसिद्ध आहेत आणि म्हणून त्यांची प्रतिमा ही महाराष्ट्रभर जर पाहिली तर जसं महाराष्ट्रातील तमाम आमच्या माता भगिनींकरता मनोरंजनाकरता जसे सायंकाळच्या वेळेला काही सिरियल असतात तर तशाच प्रकारे आता ही सकाळची सिरियल ही पुरुष वर्गाकरता नोकरीवर जाण्याच्या अगोदर असेल कामावर जाण्याकरता असेल करता पुरुष मंडळी निघण्याकरता असेल सर्वांना एक मनोरंजनाकरता एक चांगला विषय म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभेवरचे खासदार संजय राऊत साहेब यांची वक्तव्य ही प्रसिद्ध आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील अनेक महायुतीमधले जे चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले जे आमदार आहेत त्यांच्यावरबद्दल सातत्याने वक्त कर वक्तव्य करण्यामध्ये ती सुप्रसिद्ध आहेत की त्याच्यातनं त्यांचा उद्देश एकच असतो की आपला काहीतरी एक टी आर पी वाढला पाहिजे आणि त्याच्यातनं स्वतः भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अनेक महिने त्यांनी भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये जेलमध्ये काढल्यामुळे त्यांना बाहेर आल्यापासून प्रत्येक व्यक्ती हा भ्रष्टाचारी दिसतो आहे आणि म्हणून कुठंतरी असं एक मनोरंजनाचं एक वेगळं साधन महाराष्ट्राच्या तमाम आमच्या महाराष्ट्रातील कोट्यवधी लोकांकरता आता एक साधन उपलब्ध झालेलं आहे मग त्याला फार कुणी गांभीर्याने घेत नाही त्यांनी कालच नुकतंच आमच्या अहिल्यानगर शहराविषयी काही वक्तव्य केली की फार काय अंदाजे तीनशे चारशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार म्हणून त्यांनी जाहीर केलं पण आमच्या अहिल्यानगर शहरामधील विशेषतः आजूबाजूच्या परिसरातील किंवा जिल्ह्या किंवा जिल्ह्यातील आमच्या सर्वच जिल्हावासियांना माहिती आहे की कोणत्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासात्मक कामं सुरू आहेत आणि जो काही त्यांनी काही वर्षाचा उल्लेख केला तर त्या वर्षामध्ये तुमच्याच ज्या वेळेला शिवसेना एक होती त्यावेळेला तुमच्याच शिवसेनेचे तिथं प्रतिनिधी त्या महानगरपालिकेमध्ये सत्ता उपभोगत होते तुमचा शिवसेनेचा झेंडा तिथं सत्तेच्या माध्यमातून फडकत होता आणि त्यावेळेसच तुम्ही काहीतरी उल्लेख केला की या काळामध्ये भ्रष्टाचार झाला आणि मग जर झाला असेल तर मग त्यावेळेला तुमचा साक्षात्कार झाला नाही का हा देखील फार मोठा प्रश्न आहे कारण त्यांनी दोन हजार पासून काहीतरी काळ सांगितला त्यांचाच होता आणि राहिला आमचा भाग आमचं काम असतं की हे सगळा निधी शासनाच्या बरबारून आपल्या आयल्यानगर शहरापर्यंत जिल्ह्यापर्यंत तो, तो पोचवणं आणि त्याची सगळी प्रक्रिया ही लोकशाही मार्गाने कायदेशीर प्रक्रिया पार पडत असते आणि त्याच्यामध्ये एवढा मोठा जर भ्रष्टाचार झाला तर याचा अर्थ एकही काम म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट सुद्धा गुन्हेच रस्त्यावरती पडली नाही असा कुठतरी त्याचा विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतो पण नगरकरांना नगरकर आमची आयले नगरवासीय फार समजूतदार आहेत त्यांना सगळं समजतं हे राजकीय कुठतं एक स्टेटमेंट असतात स्वतःची काहीतरी टी आर पी वाढवण्याकरता काही तिथं जे लोक आहेत ह्या एक लोकांचा उद्योग असतो की महाराष्ट्रामध्ये आम आमचं अहिल्यानगर शहर कसं बदनाम होईल आणि त्याच्यातनं तिथून कुठेतरी स्वतःला आता कुठंतर प्रसिद्धी मिळत नाही तर मग कुठंतरी एखाद्या राज्य लेवलवरचा एखादा कुठेतरी कलाकार सापडायचा सा। आणि त्याच्या मागे जाऊन हे असे पत्र द्यायचे आणि त्यांना कुठेतरी सांगायचं सा की तुम्ही असं असं बोला आणि त्यांच्या मुखातून काहीतरी वगळून घ्यायचं की त्याच्यातनं स्वतःचा टी आर पी वाढेल त्यांचा तर रोजचा व्यवसाय आहे की रोज सातत्याने ते कामच करत असतात टी आर पीच वाढत असतात यांना वाटतं चला छोटं आपलं दुकान देखील खाली चालू होईल काही लोकांचा तिथं खालच्या लोकांचा उद्योग आहे ते एक ब्लॅकमेलचा धंदा आहे त्याच्या अनेक प्रकार पूर्वी वेगवेगळ्या वेग वे माध्यमातून समोर आलेले आहेत काही लोकांनी ह्या ब्लॅकमेलर लोकांच्या तक्रारीवरनं काही लोकांनी देखील केलेल्या आहेत आणि काही डॉक्टर सुद्धा ब्लॅकमेलिंग त्यांनी केलं असे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत ह्या ब्लॅकमेलिंग लोकांचे पण नगरकर त्यांना फार महत्त्व देत नाही त्यांचे अनेक वेळेला त्यांना तोंड घशी पडावं लागलं आणि हे सगळं करत असताना आज कुठेतरी वेगळी माहिती चुकीची माहिती ही खालपर्यंत काम हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने करता येईल आमचं अहिल्यानगर हे कुठंतरी बदनाम करण्याचा डाव आज हे लोक एक वेळ मारून घेण्याचा प्रयत्न करत आहेत पण नगरकर हुशार आहेत जर हे आम्ही जर करत असतो नगरकरांचा आमच्यावर विश्वास <coughs> आहे आणि या विश्वासापोटी एकदा नाही तर दोनदा तिथं नगरसेवकांच्या सगळ्यांच्या सहकार्याने जनतेच्या आशीर्वादनं आम्हाला एकदम महापौर म्हणून काम करण्यासाठी मिळाली आणि त्याच कार्यकाळामध्ये आज आपण पाहतो की ज्यावेळेला दोन हजार चौदामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता विधानसभेला उभा राहिला तर चांगल्या मताधिक्याने माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला त्यांनी निवडून दिलं चार पक्ष वेगळे लढले तरी चारही पक्ष वेगळे लढलेले दे असताना देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नगरकारांनी संधी दिली दुसऱ्यांदा देखील ज्यावेळेला काही लोक बोलत असायचे की आता युती झालेली आहे आणि तशी काँग्रेसची राष्ट्रवादीसुद्धा त्यावेळेस आघाडी झाली आणि मग आता काय खरं नाही पण त्याच्यामध्ये देखील आयल्या नगरवासियांनी मला एक चांगल्या प्रकारची संधी दिली दुसऱ्यांदा सुद्धा संधी दिली आणि आम्ही त्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची जनतेची सेवा करत गेलो लोककल्याणाची कार्य करत गेलो आणि त्याच्या माध्यमातून अहिल्यानगर शहराचा एक विकास साधत असताना पुन्हा कुठंतरी एक चांगल्या जोमार जर जो आम्ही काम करत आलो तर तिसऱ्यांदा या विधानसभेमध्ये मत मोठ्या मताधिक्याने आम्हाला तिथल्या जनतेनं या ज्या सभागृहामध्ये अधिवेशन सुरू आहे इथं तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने आम्हाला तिथं लोकमतातून पाठवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून हे लोकमतातून आल्यानंतर कुठेतरी काही लोकांना देखवत नाही त्यामुळं सातत्याने खोट्या नाटे आरोप करत राहणे खोट्या नाट्या काहीतरी आमच्यावरती एफ आय आर दाखल केल्या त्यालाही आम्ही सामोरे गेलो त्यामुळे नगरकरांना हे सगळं माहिती आहे की राजकारणाचा हा सगळा प्रयत्न असतो केवळ आणि प्रयत्न आहे पण नगरकर त्याला कधी बळी पडले नाहीत आणि म्हणून दोन हजार पासून तर दोन हजार चोवीसपर्यंत मताधिक्य तर वाढलंच पण होणाऱ्या मतात सुद्धा सातत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या माग जनता मोठ्या संख्येने उभा राहिली हे लीडपेक्षा मताचा आकडा सुद्धा माझा वाढत गेला त्यामुळे हे देखील लोकांनी मला मोठं पाळं हे मताचं पाळणं विश्वासाचं पाळणं हे माझ्यासारख्या कार्यकर्ते टाकलेलं आहे त्यामुळे नगरकर अशा गोष्टींना बळी पडत नाहीत आणि ते पडलेले आजपर्यंत पडलेले आणि उद्याही पडणार नाही त्यामुळे निश्चित रूपानं आयल्यानगरचा विकास जो आरोप केला आहे आरोप जरी एवढा मोठा असल म्हणजे याचा अर्थ एक सुद्धा रस्त्याची कॉन्क्रीटवर पडली नाही असा त्याचा आरोप होतो पण नगरकर रस्त्यावरनं जातायत येत आहेत पाहतायत त्यामुळे रस्ते सुरू आहे आणि सुद्धा सुरू राहणार आहे ह्या लोकांचा उद्देश एवढाच आहे आरोप करायचे आणि सगळी कामं कुठतरी थांबवायचे पण आरोप तुम्ही करत राहा एकही काम आहिल्यानगर शहरामधलं थांबणार नाही त्यांना जागच्या जागेवर त्या अशा आरोप करणाऱ्या लोकांनी जर रस्त्यावरती तुम्हाला सांगतो काम जर बंद पाडायचा प्रयत्न केला तर त्यांना जशा तशा उत्तर देण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा